रावेर लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांना आपल्या उमेदवार Raksha Khadse यांच्याबद्दल काय वाटतंय? काय आहे रावेर लोकसभा मतदारसंघातील नागरिकांचा मूड, पाहूयात.
नमस्कार, मी अंकिता जाधव, तुम्ही पाहता TODAY MAHARASHTRA. मंडळी, देशभरात लोकसभा निवडणुकांची तयारी जोरदार सुरू झालेली आहे. संपूर्ण मतदारसंघांमध्ये पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते हे सगळे जोरदार तयारीला लागलेले आहेत. आज आपण आहोत भुसावळमध्ये. भुसावळमधला महत्वाचा मतदारसंघ म्हणजे रावेर मतदारसंघ. हा मतदारसंघ राजकीय दृष्ट्या फार महत्वाचा मतदारसंघ मानला जातो. चला तर मग आज इथल्या कार्यकर्त्यांकडून आपण जाणून घेऊया की त्यांची लोकसभेची निवडणुकीची तयारी नेमकी काय म्हणतीये. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं TODAY MAHARASHTRAमध्ये मनापासून स्वागत. अ, सर, लोकसभा निवडणुकांचं बिगुल अनेक दिवसांपासून वाजलंय. रावेर मतदारसंघात गेल्या अनेक वर्षांपासून अ, भाजपची सत्ता आहे. आता पुन्हा एकदा Raksha Khadse यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. काय तुमच्या भावना आहेत?
Raksha खडसेंना त्यांच्या कार्याच्या रूपाने त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. आदरणीय मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये या देशाचं नाव जागतिक पातळीवर नेले असल्या कारणामुळे आम्ही निश्चिंत आहोत. त्यात त्यातल्या त्यात रक्षाताई खडसेंचा प्रत्येकाशी स संपर्क आणि त्यांचं कार्य यामुळे गेल्या तसं पाहिलं तर आम्ही प पक्षीय पातळीवर गेल्या दोन वर्षापासून आम्ही हे तयारी करतच आहोत. पक्षीय लेवलवर आणि आमचे बूथ प्रमुखापासून पन्ना प्रमुखापासून सगळी आमची तयारी झालेली आहे. आणि येथे निवडणूक आम्ही किमान या लोकसभा मतदारसंघात मागच्या वेळेला पावणे चार लाखाचा लीड होता, यावेळेला किमान पाच लाखाचा लीड घेतल्याशिवाय आम्ही राहणार.
क्या बात आहे, म्हणजे जोरदार तुमची तयारी सुरू आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून अशा काही बातम्या होत्या, असा काही सूर आहे की कार्यकर्ते आणि Raksha Khadse यांच्यामध्ये काही मतभेद आहेत, वाद आहेत. नेमकं काय?
असा कोणताही मतभेद नाही व कार्यकर्ते आता एक जोमाने कामाला लागलेले. थोडेफार किरकोळ वाद होते ते आम्ही बसून मिटवलेले आहे.
खरंच सगळ्या कार्यकर्त्यांची नाराजी दूर झाली आहे की अजूनही कुठेतरी ती अ, कुजबूज आहे की हा अजूनही कार्यकर्ते नाराज आहेतच?
नाही, असं काहीच नाही आहे. सर्व आता एकच मुखाने, एकच दिलाने, पूर्णच्या पूर्ण ताकदीने नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा भाजपाचा पक्ष आमचा जो इतका मोठा आहे तो शंभर टक्के रक्षाताई निवडून येते, तर मला काही खात्री आहे.
नक्कीच नक्कीच भाजपचेच उमेदवार निवडून येतील अशी तुम्हाला खात्री आहे. मात्र जेव्हा Raksha Khadse यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर करण्यात आली तेव्हा कार्यकर्त्यांमध्ये किंवा एकंदरच भुसावळच्या नागरिकांमध्ये नाराजी असल्याचं ऐकू येत होतं, खरंय का?
नाराजीचा विषय नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये कुठं शंभर टक्के तर माणूस कोणी खरा उतरत नसतं. कुठे कुठं नाराजगीचं वातावरण, कोणी रुसवे फुगवे चालूच असतात, प्रत्येक पक्षात आहे. पण रक्षाताईला पाच वर्षात त्यांनी जे काम केले लोकसभेमध्ये, त्यांना खरोखर पक्षाने वापस त्यांना निवडणुकीला तिकीट दिलं, हे त्यांची कामाची पावती आहे. आणि त्यांना कोणी त्यांची निश्चित म्हणजे विजय झालेला आहे असं समजून घ्या आतापासून. कारण त्यांनी पाच वर्ष मनापासून तनापासून एखाद्या स्त्रीला घरातले कामं संधे सोडून मुलाबाळाचं संस म्हणजे संसार असल्यावर बी एक स्त्री जी लोकसभेमध्ये पायाला भिंगरी लावून पूर्ण जिल्ह्यात तालुक्यामध्ये जेवढं बी मतदारसंघ आहे त्यांचा, तिच्यात त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांची कामाची पावती त्यांना मिळालेली आहे. आणि येणाऱ्या काळात तुम्हाला रक्षाताई जास्तीत जास्त संख्येनं निवडून संख्येनं मतदानाने ते निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
नक्कीच त्यांच्या कामाची पावती मिळालेली आहे असं तुम्ही म्हणताय. उमेदवारी जरी जाहीर झालेली असली आणि नाराजी जरी कार्यकर्त्यांची दूर झालेली असली तरीही आज तागायत आता ही तिसरी टर्म असेल जर रक्षाताई निवडून आल्या तर, पण जळगावकरांसाठी किंवा एकंदरच भुसावळ किंवा रावेर मतदारसंघात अशी कुठली प्रमुख कामं आहेत की जी खरंच करणं प्राथमिकतेचं आहे आणि रक्षाताई जर निवडून आल्या तर ते काम होणं किंवा होईलच अशी तुम्हाला खात्री आहे?
हे बघा, मोदीजींच्या कारकिर्दीत आता हा कसं आहे, सगळे टीमवर्क आहे. वैयक्तिक रक्षाताईंनी अनेक कामं केलेली आहेत. आता या भुसावळ शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये चिखलीपासून तर तरसोदपर्यंतचा हा रस्ता असेल किंवा आमच्या नगरपालिकेला पाचशे कोटी रुपये देऊन जे अमृत योजनेचं जे काम सुरू आहे अद्याप झालेलं नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये या भुसावळ शहराला सं नवसंजीवनी केवळ अमृत योजना देऊ शकते आणि त्याच्याद्वारे या भुसावळ शहरात जे आठ आठ आज आठ आठ दहा दहा दिवसानंतर पाणी मिळतंय ते दररोज पाणी मिळेल आणि या भुसावळ शहराचा सासूरवास संपेल. असे अनेक का कामं आदरणीय रक्षाताईंचे सांगता येईल की त्यांनी ते केलेलं आहे. सर्वात जास्त त्यांचा महत्त्वाचा असेल तर जनतेच्या सुखदुःखात ते सामील झालेले आहे. कधी एखाद दुसरं काम कमी झालेलं असेल परंतु सुखदुःखात ते निश्चितपणे आलेले आहे.
नक्कीच नक्कीच. खरं तर रावेर मतदारसंघात सगळ्यात महत्त्वाचा जो सध्याचा मुद्दा असेल तर तो वॉटर प्युरिफिकेशनचा आहे. त्याचबरोबर केळी उत्पादन हे सगळ्यात मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि त्या निगडीत आजही जळगाव म्हणा किंवा भुसावळ म्हणा या ठिकाणी मोठ्या कंपनी नाहीये किंवा युवकांना त्या प्रमाणात रोजगार अजूनही प्राप्त झालेला नाही. काय वाटतं, गेल्या दोन वर्षात दोन टर्म मध्ये रक्षाताई या खासदार होत्या, पण तरीही आजही रोजगाराचा जो मुद्दा आहे तो मात्र तसाच प्रलंबित आहे.
रोजगाराचा मुद्दा म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघात पुरेपूर झालेला आहे. हे विरोधी लोकांची फक्त खोटी एलगाणं असते की रोजगाराचा मुद्दा नाही झालेला आहे, ते रावेर लोकसभा मतदारसंघातले लोक सांगू शकतील. आणि ते लोक रावेर लोकसभा मतदारसंघातले रक्षाताईला मतदान करून भरघोस मतांनी चार लाखाचे वर मतदान करून ते लोक सिद्ध करून दाखवतील आणि विरोधी लोकांचे तोंड चुपचाप करतील.
नक्कीच विरोधकांचं
रेल नीलचा मोठा प्रकल्प आणला आहे पूर्ण भुसावळ तालुक्यामध्ये, त्यामध्ये मध्ये पण खूप मुलाचे रोजगार आहे एम I D सीमध्ये. आणि पाचशे पन्नास हे जे दीपनगरचे जे ऊर्जा सहाशे साठ केंद्र आणत आहे हे पण रक्षाताईंनीच प्रयत्नाने आलेले आहे. आणि जो आम्ही स्वतः अनुभव घेतो, रावेर रावेर जाताना बरामपूरला जाताना जो त्रास व्हायचा वीस वीस मिनटं रेल्वे जे जायचं ते मोठा रेल्वेचा जो पूल आहे उड्डाण तो ताईने मंजूर केला. जो फेकरी गेटमध्ये फेकरी गेटला लोकांच्या फेकरीच्या लोकांना त्रास व्हायचा तो पण ताईंनी भुयारी मार्ग एकदम छान केला. बरेच काम आहे पण त्या लोकांना दिसत नाही आहे, जे काही लोकांना दिसतं आणि ते विरोधा विरोधकांना दिसत नाही, पण ज्यांना माहिती आहे की ताईने काय काय काम केले हे आम्हाला माहिती. जो रेल्वे मार्ग जो आहे चोपडा आहे, जामनेर मार्ग तो ताईनी ताईनी मंजूर केला, तर त्याचे काम चालू केलेलं आहे. एवढा मोठा प्रकल्प ताईनी मंजूर केलेला आहे. केलेले कामं आम्हाला बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्याला काय इलाजच नाही आहे. ते तर तेच सांगणार ना की कामं केलं नाही आहे, पण त्यांना त्याची माहिती तर हवी. ताई.
नक्कीच नक्कीच. अ, भाजपचे संकटमोचन ज्यांना म्हटलं जातं गिरीश महाजन, अ, त्यांनी देखील असं जाहीरपणे सांगितलं की आमचा रक्षाताईंना पुरेपूर पाठिंबा आहे, ते मताधिक्याने निवडून येतील. पण जर अ, गिरीश महाजनांचा सपोर्ट किंवा एकंदरच खडसे कुटुंबाचा वारसा हे सोडता रक्षाताईंकडचा असा कुठला पॉझिटिव्ह मुद्दा आहे किंवा अशी कुठली पॉझिटिव्ह नोट आहे की जी भुसावळकरांना अ, सांगते की हा भुसावळकरांनी रक्षाताईंना निवडून दिलं पाहिजे?
त्यांची स्वतःची त्यांनी इमेज तयार केलेली आहे, त्यांना आता कोणाचीच गरज नाही. त्यांनी जे पाच वर्ष काम केले हीच त्यांची कामाची पावती आहे, त्यांना कोणाचीच गरज पडणार नाही. त्यांनी चौथं पाच वर्ष त्यांनी प्रत्येक गावागावामध्ये विकासाची गंगा वाहिलेली आहे, त्यांनी चांगले काम केलेले आहे आणि त्यांना त्यांची सांगायची गरज पडणार नाही लोकांना, कारण रक्षाताईंना भरपूर कामं केले पाच वर्षामध्ये.
नक्कीच. आणि अ, खरं तर अ, अनेक समाजाची लोक भुसावळमध्ये रावेर मतदारसंघात राहतात. या लोकांसाठी रक्षाताई काय आहेत किंवा रक्षाताईंनी ह्या लोकांसाठी अशा कुठल्या योजना आणलेल्या आहेत का किंवा त्यांच्यासाठी असे काही कामं करू केलेली आहेत?
भरपूर कामं केली त्यांनी, पण कसं होतं आता काही गोष्टी अंधारात असतात, काही गोष्टी समोर असतात. आता रक्षा ताईकडनं आमचे भरपूर घरं असे आमच्या रेल्वेचे घरं तुटले गेले, तर ते पाच हजार घरं तर आमची ताईची मागणी होती की ताई तुम्ही त्या घरा जे रेल्वेचे जे एरिया तुटले त्यांना तुम्ही त्यांना पाच हजार घरामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही यांना पाच हजार घरं बनवून देऊ बा. तर तो प्रकरण आहे, म्हणजे कुठंतरी नाराजगीचा विषयच नाही, पण त्यांच्या पाठीशी आहे लोक, तो नक्कीच आहे.
अ, एवढे कार्यकर्ते जे आज जमलेले आहेत ते रक्षाताईंना सपोर्ट करण्यासाठी जमलेले आहेत, पण एक कार्यकर्ता म्हणून किंवा एकंदरच अ, एक उम- अ, पदाधिकारी म्हणून किंवा भाजपचे अ, पाठिंबा देणारे म्हणून अ, रक्षाताईंकडून अशी कुठली तुमची अपेक्षा आहे किंवा मागणी आहे की त्या निवडून आल्यानंतर कार्यकर्त्यांसाठी त्यांनी ही ही गोष्ट केली पाहिजे?
रक्षाताईंनी आतापर्यंत कार्यकर्त्यांचे कामं के करत गेलेले आहे व केव्हा बी कार्यकर्त्याचा फोन उचलत गेलेले आहे व काही काही अ, याच्यात र- रक्षाताईंनी ज्या योजना त्या केंद्रातल्या पास केलेल्या आहे आणि मागे आपला एक अ, श्रावणबाळ योजना होती, तिच्यात पाचशे रुपये त्यांनी वरतून ते केंद्र शासनाकडून अ, अ, ते पास करलेले आहे. त्याच्यानंतर असे विविध कामं दीपनगर म्हणा, प्र प्रकल्प म्हणा, आपलं एम आय डी सी एरियामध्ये असे पुष्कळ त्यांच्याकडे गेले. रेल्वे रेल्वेच्या डी आर एमकडून काही प्रश्न सोडलेले आहे. असे रक्षाताईंनी भुसावळकरांचे पण काय जिल्ह्यात पण पुष्कळ कामं केलेले आहे. आणि हे जो विरोधक जे म्हणतोय की येणार विरोधक यांच्या सामने झिरो आहे. रक्षाताई भरपूर मतांनी चार चार लाखाच्या वरच्या मतांनी निवडून येतील. हे हे बिलकुल अं, काळ्या दगडाची अं, रेष आहे, याच्यात काही शंका नाही आहे. विरोधकांचं काम आहे विरोध करणं. रक्षाताईने दहा वर्ष कामं केलेले, दहा का- वर्ष कामाची फळी त्यांची सामने त्या सामने जाऊन कार्यकर्ते बी म- आमदार साहेब संजूभाऊ सावकारे कार्यकर्ते हे सगळे त्यांच्या बरोबरच आहे. आणि त्यांनी जे दहा वर्ष कामं केलं आहे तर विकासाच्या याच्यावर ते मतं मागायला जातील, त्यांना प- जनता त्यांना परत निवडून देईल. हॅड्रिक हे रक्षाताईची हॅड्रिक होईल, तिच्यात हॅड्रिक हे थांबणार नाही.
त्याला आपले सुनेरी लाट म्हणता जशी आलेली होती तशी हे हॅड्रिक कोणी थांबवू शकणार नाही. रक्षाताई हॅड्रिक टक्के हॅड्रिक मारतीनच.
नक्कीच नक्कीच, रक्षाताई हॅट्रिक मारतीलच असा एकंदर कार्यकर्त्यांचा जोश आहे. कार्यकर्त्यांमध्ये जोरदार तयारी सुरू झालेली आहे. कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की रक्षाताई या हॅट्रिक मारणारच. मात्र गेल्या काही दिवसांपासून अशी चर्चा सुरू आहे की ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे हे भाजपमध्ये प्रवेश करणार. आता जरी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली असली की तुर्तास तरी असं काही होणार नाही, काय वाटतं जर एकनाथ खडसे भाजपमध्ये आले तर राजकीय समीकरण ही भुसावळची कशा पद्धतीने बदलतील?
भाऊचं आज काही आम्ही सांगू शकत नाही, परंतु ताईंनी जे काही जोरदार सुरुवात केलेली आहे आणि ताईंच्या सोबत जे मित्रपक्ष आहेत, भाजपा आहे, रिप शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, आर पी I आहेत, रासपा आहे आणि इतर सगळे मित्रपक्षांनी फार जोरदारपणानं जिद्द केलेली आहे की यावेळेस जी रक्षाताई जी एक लेडीज असून आता तुम्ही बघता की एवढ्या प्रचंड एवढ्या या बेचाळीसच्या उन्हातानामध्ये त्या रात्रंदिवस फिरतायत, जनसंपर्क करतायत आणि गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात जर तुम्ही बघितलं असेल तर त्या कार्यकाळामध्ये सर्वसामान्यापासून असेल, म्हणजे S C S T V J N T असेल, सर्वसामान्य असेल, कामगार असेल, या सगळ्यांसाठी तळमळीनं त्यांनी काम केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि म्हणून त्यांनी एक चांगलं वातावरण तयार केलेलं आहे, विश्वास निर्माण केलेला आहे आणि मित्रपक्षाची साथ अगदी मनापासून सगळे लोक जवळ आहेत. त्या गेल्या चौदाला तीन लाखाच्या फरकाने निवडून आल्या, नंतर एकोणावीसला पुन्हा त्यांना तीन लाखाच्या वर होते, सहा लाख त्यांना मतं होती. आणि यावेळेस मी निश्चित सांगतो त्यांचं काम, त्यांचं कर्तृत्व आणि त्यांचं सगळं हे एकंदर बघताना आणि मित्रपक्षाची ताकद ना आमची जिद्द आणि सगळं बघताना ताई निश्चितच यावेळेस सगळ्यांना पाच लाखाच्या वर निवडून येईल हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो.
नक्कीच, तुमची गॅरंटी बघून असं वाटतंय की खरंच कार्यकर्त्यांमधला जो हा जोश आहे तो दिवसेंदिवस वाढतोय. मात्र आपला मूळ प्रश्न मात्र बाजूला राहिलाय. एकनाथ खडसे यांच्या हा हा एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाच्या ज्या बातम्या आहेत यामध्ये कितपत तथ्य आहे? एक भाजप कार्यकर्ता किंवा भाजप नेते म्हणून काय वाटतं?
एक भाजपा कार्यकर्ता म्हणून जर माझे विचार घेत असाल तर मला त्याचा निश्चितच आनंद होईल, कारण या भाजपा परिवारामध्ये जर एखादा कार्यकर्ता जरी जुळला तरी त्याचा निश आनंद होतो. आज नाथाभाऊ या जिल्ह्याचे नेते आहेत आणि त्यांच्यासारखा नेता जर पुनश्च भाजपा प्रवेश प्रवेश करत असतील तर त्याचा नक्की आनंद होईल आणि त्याचा पक्षालाच फायदा होणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी यावं, आम्ही ते आम्ही तर त्यांची वेलकमसाठी वाट बघतो.
नक्कीच नक्कीच. आणि समजा एकनाथ खडसे हे भाजपमध्ये आले तर रोहिणी खडसे आणि रक्षा खडसे यांच्यातला जो कुठेतरी कौटुंबिक वाद आहे तो मिटेल आणि रोहिणी खडसे या रक्षा खडसेंच्या प्रचारात सहभागी होतील का?
हे बा, हा तर त्याचा कौटुंबिक विषय आहे आणि आजच्या तारखेला तसं त्यांच्या कुटुंबामध्ये कुठला वाद आहेत असे आम आम्हाला माहिती नाही आहे.
आणि एक पक्ष म्हटलं म्हटलं कुटुंब म्हटलं तर थोड्या कुरबुरी असू शकतात, परंतु आजच्या तारखेला त्याच्या बाबतीत आम्हाला काही माहिती नाही आहे. आणि ही खात्री आहे की त्या रोहिणीताई असोत, रक्षाताई असोत की दत्ताभाऊ, हे परिपक्व राजकारणी आहेत. त्यामुळे ते एकमेकाच्या अशा वेळेला जर ते एका पक्षात आलेत तर ते निश्चितपणे सर्वचे सर्व प्रचारात उतरतीलच.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
नाही बोलू शकत आपण.
अ, अजून तरी भाजपकडून किंवा एकनाथ खडसेंकडून याबाबत कुठलीही क्लॅरिटी अजून मिळालेली नाहीये, पण असं जर झालं तर नक्कीच आनंद आहे अशी भाजप कार्यकर्त्यांमध्ये एक भावना आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी पाहत राहा TODAY MAHARASHTRA.